हर हर महादेव.
सो गाइस, सुबह है ना तीन बजे एग्जैक्ट अपने को निकलना है, ठीक है. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव. गौरीकुंड.
आणि हे घोडे चालू झालेले आहेत.
फिर मैं ये आधे घंटे के अंदर अंदर ये सारी भीड़ क्लियर हो जाएगी.
गुड मॉर्निंग गाईज, केदारनाथच्या सेकंड पार्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सिरीज आज सकाळी लवकर उठून आम्ही तयार झालोय आणि मला जर अंगठ्याला प्रॉब्लेम झाला केदारनाथ ट्रिपच्या आधीच, माझा अंगठा जस्ट अप झालाय थोडासा आणि तिथून पाणी निघतोय. आमचा नाश्ता काही आला नाही, अं, साडेआठ वाजेपर्यंत नाश्ता आहे, तर आम्ही सर्व इथे जस्ट चहा प्यायला आलोय. हा घ्या हे. हा घ्या घ्या घ्या. गुड मॉर्निंग आणि आमचा सर्व नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहे सोनप्रयागला. सर आपल्या बरोबर आहेत.
प्रोडक्शन का पार्ट टू खेलते हैं अभी, आज सेकंड डे है, ठीक है. तो इसमें बेसिकली अपने को चार चीजें बतानी है. आपको अपनी हॉबी बतानी है, ठीक है. आपको अपने बारे में एक पॉजिटिव पॉइंट बताना है, ठीक है, एक नेगेटिव पॉइंट बताना है और एक कोट बताना है. अपने बारे में चार चीजें बतानी है.
ये तो इंटरव्ह्यू निकला.
कोट कोट रह सकता है, शायरी भी बोल सकते हो, बट वो आपसे रिलेटेड रहना चाहिए, समथिंग आपके लाइफ से या समथिंग.
बोलायला
कैप्शन भी बोल सकते हैं, बट कैप्शन ठीक है, वो तो फोटो पे डिपेंड करता है, बट ये कैप्शन.
माझं नाव आकाश आहे ते माहिती आहे सगळ्यांना. आणि मला मी स्पोर्ट्स मी स्पोर्ट्सला खूप प्रिफर करतो.
पॉझिटिव्ह म्हटलं तर नेवर फेलिंग ॲटिट्यूड असायला पाहिजे.
मी माधुरी तरस. माझं नाव माझं प्रोफेशन म्हणजे मी प्री स्कूल टीचर. ॲक्च्युली मी बी सी ए केले, तरी पण मी प्री स्कूल टीचर झाले बाय बाय डिफॉल्ट.
हॉबीज तर माझ्या बऱ्याचशा आहेत, म्हणजे एक नाही हॉबी. मला गाणं ऐकायला खूप आवडतं. मी मेलो मेनियाकच समजा.
Nothing is impossible. Nothing is impossible.
Positive, negative, hobbies.
Hobbies.
Me civil engineer आहे.
पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे मी मॅनेजमेंट चांगली करू शकते, टीम मॅनेजमेंट किंवा मग असं काही प्रोग्राम वगैरे असेल.
माझं नाव जय पाटील आणि माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. ओके, आणि मी एक डिझाईन इंजिनियर आहे.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
आता आम्ही जरा थांबलो आहे, बस आमची जरा थांबली आहे, पाणी वगैरे घेऊ. ओके, इथे कारण इथून चेकिंग पण चालू होणार आहे. हे बघा, अंगठ्याचा प्रॉब्लेम तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तो अजून पाणी निघतो त्याच्यातून. आम्हाला केदारनाथ करायचं आहे, काहीतरी जुगाड असं एक बँडेज लावून ठेवतोय, इन्फेक्शन ना व्हावं म्हणून. बघूया आता. आता मस्त असे लँडस्केप दिसतात आम्हाला, वेगवेगळे प्रकारचे डोंगर दिसत आहेत. फर्स्ट टाईम माझा एक्सपिरियन्स आहे आणि थोडीशी ट्रॅफिकमध्ये, थोडंसं पाऊसमध्ये तर चालू होतं आहे. सर आम्हाला थोडीशी माहिती सांगतात मध्ये मध्ये. हे बघा, चालू आहे.
आता आम्ही जस्ट एक वॉशरूम ब्रेक आहे आमचा छोटासा, तर त्यासाठी थांबलोय. तर हे बघा गंगाचा स्रोत, सर्व दिसत असेल तुम्हाला लँडस्केप. हा रोड आहे, तिकडून आलोय आम्ही. इथे संस संस्कृत युनिव्हर्सिटी, संस्कृत. दुपारचे चार वाजलेत आणि आम्ही थांबलेलो आहे धाबा एन एच सेवन. हो, वा वा वा. आणि जरा लाईट लाईट खायला थांबलोय, कारण ट्रॅव्हलमध्ये जरासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि रस्त्याला दिसलं धारी देवीचं मंदिर. धारी देवी ही उत्तराखंडातील एक जागृत देवी, जी चारधाम यात्रेचे रक्षण करते. सोनप्रयागला जायला आधीच उशीर झाला होता, म्हणून दूरवरून देवीला नमस्कार केला, हात जोडले आणि पुढचा प्रवास सुरू केला.
सो गाइस, सुबह है ना तीन बजे एग्जैक्ट अपने को निकलना है, ठीक है। अब मैं ट्राई करूंगा कि यहाँ पे अपने को ब्रेकफास्ट मिल जाए। अगर ब्रेकफास्ट मिला तो वेल एंड गुड, नहीं मिलेगा तो पैक ब्रेकफास्ट ले लेंगे जिसमें आलू का पराठा रहेगा। Because अपना सुबह जल्दी निकलने के पीछे रीजन ये है कि आगे जाके अपने को बहुत ट्रैफिक मिलेगा, और दूसरा चीज़ ये है कि वहाँ पे जो पार्किंग है सीतापुर पार्किंग में, वहाँ पे बस पार्क होना चाहिए, मेक श्योर करना है अपने को। अगर वो नहीं हुआ तो अपना दो से चार किलोमीटर ट्रक बढ़ जाएगा, ठीक है। तो तीन बजे कुछ भी करके निकलना है, छोटा सा बैग लेना है जिसमें थर्मल इंपॉर्टेंट है, ठीक है। एक सेट कपड़े ले लेना, ठीक है, ब्रश,
टूथपेस्ट, तेल, पाउडर,
नहीं नहीं जो भी आपको लेना है उठाना, आपको भी, आपको ये सौ ग्राम भी वेट आपका बढ़ रहा है वो आपको बहुत भारी पड़ेगा, तो उस हिसाब से लेना, स्मार्टली पैक करना उसमें, ठीक है। विंड शीटर ले लेना, एक्स्ट्रा पेयर ऑफ सॉक्स ले लेना, ठीक है। हाँ बोलना ब्रो।
कपडे कोणते ट्रॅक पॅन्ट घालायचे जाताना?
नहीं नहीं नहीं, उसका डाउट सही है। आप आप मेक श्योर करो कि पॉलिस्टर का एकदम कंफर्टेबल कपड़े पहनना। तीन बजे अपन वही पहन के निकलेंगे, वही पहन के हम लोग ऊपर ट्रैक कंप्लीट करेंगे। पर कैसा है क्या, बॉयज को तो चल जाएगा जीन्स, और मेन तो गर्ल्स का ही सीन है बस, क्योंकि लोग उनको कुर्ता साड़ी अलग अलग रहता है उनका सिनारियो, तो उसके हिसाब से देख लेना करके, ठीक है।
कैसे है? बारिश हुई बारिश हुई केदारनाथ में वो जो आया था कि वहाँ पे लैंडस्लाइड हुआ है, वो हुआ है कितना हुआ है? घर वालों ने परेशान किया ना हमको फोन कर करके, लैंडस्लाइड हुआ है वहाँ जाओ.
त्यांनी दहा फोन केले असतील.
हाँ, लैंडस्लाइड हुआ है आज ही पंद्रह तारीख को, कल हुआ था ना, आज पंद्रह है ना शायद,
आज सोळा आहे.
पंद्रह को हुआ है, मत जाओ सुबह सुबह, इसलिए मैं पूछ लेता हूँ. अभी नहीं, अभी नॉर्मल है, जा सकते हैं.
Thank you भाऊ.
क्यों भाई?
हा आमचा रूम आणि आता आम्ही सर्व पॅकिंग करतोय. ही सर्व पॅकिंग आम्ही सर्व खोलून ठेवलो आहे आणि आम्हाला मेसेज आला आता की
चला चला जेवणाला.
जेवायला चला. आता संपूर्ण थाली खूप दिवसातून असं प्रॉपर जेवायला भेटलं आहे. खुश असणारा माणूस म्हणजे हा. अशी देख रे हो. हा खुश होत आहे. वा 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 वा. अरे हे गोड गोड नाही घेतलं तू?
पुरे थाली में नंतर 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 पूर्ण प्लेट.
चला हे आता आम्ही मस्त संपवतो आणि भेटतो डायरेक्ट. सर्व ठीक आहे. अ, उद्या आम्हाला केदारनाथला दोन वाजता जायचं आहे आणि हे बघा काय चालू आहे याचं. हे वा. ट्रेकच्या आधीच पायाच्या नखाला बँडेज लावलं. जरा दुखत होतं पण मनात ठरवलं होतं शूज घालायचे आणि ट्रेक पूर्ण करायचा. All set. आता सकाळचे वाजले तीन आणि अ, आम्ही सर्व रेडी झालेलो आहोत. हा आमचा लगेज आम्ही हा दुसऱ्या रूममध्ये ठेवणार आहोत आणि हा सर्व प्रसारा घेऊन चाललेलो आहे मी केदारनाथला, बघूया. आणि तो जो मी फोटो बघ व्हिडिओ दाखवला सकाळी, माझा पाय, त्याला प्रॉपर कवर करून मी शूज घातलेले आहेत, तर बघूया. आणि हिनी स्ट्रेटनिंग करून झालेलं आहे हिचं. बिफोर Kedarnath trek, सर्व खुश, सर्व हॅपी, थोडासा घाम. बघूया आता जसं जसं वरती जातो तसं तसं काय होतंय. आता सर्व हसतायत.
माझ्या सेकंड.
कसं
गणपती बाप्पा मूर्ती, हर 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 हर.
ठीक आहे, तर आम्ही थोड्याशा अंतरावरच थांबलोय. ओके, तर आता जस्ट ट्रेकिंग चालू होते आमची.
ये नीचे अपनी बस पार्किंग है यहाँ पे, ठीक है। तो रिटर्न में अगर कोई इधर उधर हो जाता है, नेटवर्क नहीं मिलता है, फ़ोन स्विच ऑफ हो जाता है, तो यहाँ पे मिलेंगे एग्जैक्ट अपना ये आशीष पैलेस के सामने, ठीक है। और किसी को और जल्दी आ जाता है तो डायरेक्ट मैं ड्राइवर का नंबर नीचे डाल दूंगा, आप नीचे जाके गाड़ी में बैठ सकते हो, ठीक है। और दूसरा चीज़ है, इसको इसका नाम है सीतापुर बस पार्किंग, ठीक है। इसके बाद एक और पार्किंग है, सोनप्रयाग बस पार्किंग, यहाँ से डेढ़ किलोमीटर आगे है, तो वो पार्किंग में मत चले जाना, ठीक है। चलो
हो, पहिल्या पार्किंगवरून आम्ही चाललोय आता अं, वरती दुसऱ्या पार्किंगवर.
ठीक है, मैंने ग्रुप में है ना एकोमोडेशन डिटेल्स डाल दिया है, ठीक है। तो वो डिटेल्स में अपना होटल का नाम है, पर्सन है और लैंडमार्क है, ठीक है। तो आपको ऊपर पहुंचना है, ठीक है।
हम्म.
ऊपर पहुंच के आपको वहां पे जाके है ना मेरा नाम लेना है कि भाई सुजीत फ्रॉम मुंबई, उसके नाम से बुकिंग है, ठीक है। वो आपको होटल्स दे देगा। बॉयज़ और गर्ल्स का अपन ने सेपरेट रखा है, नहीं कंफर्टेबल रहेगा, एक बेड रहेगा, बड़ा बेड, दस लोग को बेड पे सुला रहा है तो दस लोग के साइज़ का बेड रहेगा वो, ठीक है।
बेड.
बस वही है कि रूम्स में ज़्यादा जगह नहीं रहेगा, सिर्फ बेड रहेगा, ब्लैंकेट रहेगा, वॉशरूम रहेगा, ठीक है।
हम्म.
तो आप ऊपर जाइए। आप पहले तो सिनारियो ये है कि अगर आप ऊपर पहुंच रहे हो चार बजे तक, अगर आप ऊपर पहुंच रहे हो तो फिर उसके बाद आपको टोकन लेना है पहले तो जाके, ठीक है. जहाँ पे अपना हेलीपैड है उसके एक किलोमीटर आगे लेफ्ट साइड में टोकन वाला सिस्टम है, ठीक है. वहाँ पे आप जाइए, आप, आप टोकन लीजिए, ठीक है. और टोकन लेके फिर आप डायरेक्ट जाइए केदारनाथ के लाइन में खड़े हो जाइए, ठीक है. वहाँ पे आप देखो, ईमानदारी से आप लाइन में खड़े रहोगे तो अपना दर्शन नहीं होगा. ट्राई करो, आगे जाओ, थोड़ा रिक्वेस्ट रिक्वेस्ट करो, जुगाड़ करने का ट्राई करो. वहाँ पे और भी लोकल्स लोग रहते हैं, पंडित उनसे बात करो कि डायरेक्ट एंट्री मिलेगी क्या, वो चार्ज भी होता है. ट्राई करो कि आज ही दर्शन हो जाएगा.
स्वतः मित्रांनो रेडी आहात? येस.
येस.
चला, हर हर
महादेव. हर हर महादेव. स्वागताचा पोस्टर लागलेला आहे आणि आम्हाला सकाळी लवकरात लवकर जेवढं पार करता येईल तेवढं, कारण वातावरण थंड आहे. तुम्ही न्यूज बघितले असतील की वेदर कंडिशन कशी खराब होते अचानक. तर आता तरी वेदर चांगलं आहे, त्यामुळे आम्हाला जेवढं पार करता येईल तेवढं आम्ही पार करणार आहे. आणि हे घोडे चालू झालेले आहेत. थोडासा रिलीफ म्हणजे स्टार्टिंगलाच की आम्हाला जीपमध्ये बसायला सांगितलं आहे. तिथून थोडंसं अंतर पार होणार आहे, जेवढा करता येईल तेवढा. तर बघूया, एकाचे काय पन्नास रुपये आहेत.
मतलब अभी करना क्या है? तो आप लोग वेट करने वाले कि आप लोग वॉक के करके चलने वाले हो?
आणि जीपमध्ये बसण्यासाठी आमचा स्ट्रगल चालू झाला.
ए बस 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 बस.
वरती बसूनच आले होते, तो टर्न मारायला मारून आणि जाणार.
अच्छा, चला चला चला.
इस समय बहुत ज़्यादा भीड़ रहती है. अभी थोड़ी देर में ये आधे घंटे के अंदर अंदर ये सारी भीड़ क्लियर हो जाएगी, क्योंकि जो वहाँ से जो गाड़ियाँ आ रही हैं वो क्या रहता है, थोड़ा सा जाम तक की स्थिति भी रहती है.
हाँ।
अभी बहुत गाड़ियाँ हैं.
बीस बीस बीस.
अरे स्टार्ट नहीं हो रही, स्टार्ट नहीं हो रही है, मैं ऐसे ही ला रहा हूँ.
स्टार्ट नाही हो रही बोलतो. आता आमचा तुम्ही स्ट्रगल बघितला असेल.
खूप घाण.
आणि
पचास रुपए में जाने वाले थे.
आणि हा स्ट्रगल. आता गाडी येते इकडे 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 इकडे. कसं लँडस्लाईड होईल तर वाट लागेल. भैया, चार लोग.
ओ भाई, चल चल चल.
मी तर बोलला ना.
चल चल.
फायनली एवढ्या स्ट्रगल नंतर आम्ही चार जण बाकी होतो मागे आणि मग चार जणांना भेटले. थोडंसं प्राईस जास्त आहे, सांगेल नंतर तुम्हाला. जीवन सर गेलेत पुढे, सर्व गेलेत पुढे. बघू आता रस्त्याला कोण मिळतंय का आम्हाला, त्यांना पण घेऊन जाऊ. सर्व आहेत पुढे आणि आम्ही उतरलो जरा, कारण पुढे ट्रॉफिक पण आहे.
नाही नाही, खायचं ना आपल्याला.
चला, सर्वांची भेट झालेली आहे. चला चला. आणि सोबत जायचा प्रयत्न करू, बघूया. क्लास. याचं महत्व जेव्हा अशा ठिकाणी येतो ना तेव्हा समजतं. अमर उजल्ला प्रवेशद्वार हा आता मला लागलेला आहे. क्राऊड थोडासा वाढलेला आहे, कारण रस्ता जसा कमी होत चालला आहे क्राऊड वाढत चालला आहे. गौरीकुंडला आम्ही नंतर कधी येताना बघू, ट्राय करू. पण आमचा मेन टार्गेट आहे केदारनाथ. जेवढा कव्हर करता येईल तेवढा कव्हर करायचा आहे. अजून तरी मार्केटच चालू आहे, बघूया पुढे कसं होतंय.
हे गौरीकुंड जाऊन आलेत आणि त्याचा हे जल
पाणी आहे.
हर हर महादेव.
हर हर
महादेव.
गौरीकुंड.
गौरीकुंड, गौरीकुंड. चला, घोडे लागलेले आहेत रस्त्याला, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय, कारण एक साईडून घोडा येत आहेत आणि दुसऱ्या साईडून माणसांना जायचं आहे, यायचं आहे. साफसफाई वगैरे करतायत हे.
इसीलिए तो मैं अभी होना नहीं, अभी तो मैं
आता केदारनाथ आहे पंधरा पॉईंट फाय, म्हणजे ऑलमोस्ट सोळा किलोमीटर अजून इथून आहे. बघूया, चालत चालत चाललोय आम्ही. हा आता आम्हाला गेट गेटवे ॲट गौरीकुंडचा गेट लागलेला आहे. सर्वांच्या बॅगा घेऊन मी इथं बसलोय.